हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? तर मी प्रियंका तुमचं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघत आहात संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत. लाईट लावून घेतलेली आहे मी. तर आज मिशन आहे आपले बाल्कनीमधले झाडं. बाल्कनी नाही म्हणता येणार, ही छोटीशी विंडो आहे आमची, त्याच्यामध्ये मी थोडेफार झाडं लावलेली आहेत. तर आज त्यांना खत पाणी घालणार आहे. तर चला तोच व्लॉग म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करूया. तर रोज रोज डेली व्लॉगच दाखवण्यापेक्षा आज नवीन काहीतरी, म्हणजे मी नेहमीच काय काय करते हे सगळंच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असतो. तर हे बघा, विंडोमध्ये मी ही तुळस लावलेली आहे. तुळस छान बहरलेली आहे आणि बेडरूमच्या विंडोमध्ये सुद्धा मी एक तुळस लावलेली आहे. तर आज मी त्या दोन्हीचं एकत्र करणार आहे. बघाच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी काय काय करते आहे. तर संपूर्ण झाडं पहिल्यांदा मी आतमध्ये घेते आहे, कारण की मला खूप दिवस झाले, म्हणजे 2-4 महिन्यांपेक्षा जास्त झाले की मी ह्याला खत घातलेलंच नाही आहे, कारण की मला वेळच मिळत नव्हता. मल्हार घरामध्ये कंटिन्युअसली असतो आणि तो बाहेर जातो तेव्हा मला दुसरी कामं असतात, त्याच्यामुळे मला खत घालताच येत नव्हतं. पण आज कसंही ठरवलं की नाही म्हटलं आज खत घालायचंच आहे, कारण की थंडीमध्ये झाडांची हालत खूप खराब होऊन जाते आणि छान बहरलेली आहेत, तर मला कुठे झाडांना म्हणजे त्रास होऊन द्यायचा नव्हता किंवा ते खराब होऊन द्यायचे नव्हते. तर हे बघा, मनी प्लांट मी इथे अटकवलेलं, खूप छान वेल बहरलेली होती. पण ॲक्च्युली मनी प्लांटचं काय होतं आहे ना की वेल पुढे पुढे जशी वाढते ना तशी पुढे पुढेच त्याला पानं येतात, पाठीपाठी पानं येतच नाही आहेत. सो तर मी त्याची पानं बरीचशी म्हणजे भरपूर अशी वेल मी कापून टाकली आणि ही अर्धीच वेल ठेवलेली आहे, तर मी ती काढून घेतली खाली आता. तर हे बघा, खाली आधी पेपर एक अंथरून घेतला, मोठा असा 2-3 पेपर अंथरून घेतले, म्हणजे माती खाली सांडणार नाही. तर सर्वात प्रथम मी आधी हे आपलं गुलाबाचं झाड आहे ते घेतलेलं आहे आणि याची माती बघा 2-3 महिन्यापासून जास्त झालेले आहे, तर ते पाणी टाकून टाकून म्हणजे माती एकदम गच्च होऊन जाते एकाच जागी ती. तर मग म्हणून मग ते आता चाकूच्या साहाय्याने, माझ्याकडे दुसरे कुठले हत्यारं किंवा ते अवजारं असतात ना तसे काहीच नाही आहेत, मी घरगुतीच सगळं वापरते, कारण की इतकं सध्या माझ्याकडे इन्कम नाही आहे काही, सो मी जास्त काही खर्चात पडत नाही, जे आहे त्याच्यामध्येच ॲडजस्ट करायचा प्रयत्न करते. तर हे बघा, हळूहळू मी साईड साईडची माती काढून घेते आहे, कारण की जे मुळं आहेत त्यांना त्रास व्हायला नको. तर हे जे खत आहे ते मी ते आमच्या इथे जी नर्सरी आहे म्हणजे झाडांची, तिथून मी घेऊन आलेली आहे, कारण की माझ्याकडे जे आधी होतं ते संपलेलं आहे, त्याच्यामुळे मी हे घेऊन आले. तर हे बघा, मी ना थोडं थोडं म्हणता म्हणता पूर्णच काढलेलं आहे, कारण की याची अर्धी साईड पूर्णपणे सुकली होती गुलाबाच्या झाडाची आणि अर्धी साईड खूप चांगली होती. तर मग म्हटलं की चला ही जी अर्धी पूर्णपणे सुकली आहे ती काढून टाकूया आणि एकदम पूर्ण तळापर्यंतची माती काढून त्याला आपण खत पूर्णपणे मिक्स करून टाकूया, कारण की खूप दिवस झालेले आहेत ना, तर त्यांना पूर्ण पोषण हवं आहे. तर मग ज्याच्याकडून मी आणलेलं त्याच्याकडनं विचारून आणलं की कशी म्हणजे हे खत कशाप्रकारे वापरायचं आहे, कसं करायचं आहे. तर त्याने मला सांगितलं होतं की जितकी तुमची कुंडी आहे, म्हणजे कुंडीचं जे माप आहे त्याच्याकडे होती त्या आकार तेवढ्या साईजची कुंडी. तर मी त्याला दाखवलं की एवढी माझ्याकडे कुंडी आहे आणि फुल मातीने भरलेली आहे सगळ्या. तर त्यांनी मला सांगितलं की किती प्रमाणात तुम्ही ह्याला खत घालायचं आहे. तर तुम्ही पण असं जर खत वगैरे घालणार असाल तुमच्या झाडांना तर जिथून पण खत घेता आहात तिथून म्हणजे कन्फर्म विचारून घ्या की किती घालायचं, नाही तर जास्त कमी घालून त्याचा काही उपयोग होणार नाही आणि जास्त घातलं तर झाडांना खूप त्रास होऊ शकतो किंवा ते जळून जाऊ शकतात किंवा अतिप्रमाणामध्ये पण त्रास होतो सगळ्या गोष्टीचा. असं त्यामुळे तुम्ही खत घालताना थोडं विचारून म्हणजे जिथून घेताय तिथून माहिती व्यवस्थित घ्या आणि मग ते घाला. तर हे बघा, मी हळूहळू म्हणजे सगळ्या मातीमध्ये ते खत मिक्स केलं आणि पूर्णपणे पुन्हा ते गुलाबाचं झाड आले ना त्याला मी पूर्ण व्यवस्थित माती घालून घेतलेली आहे. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल गुलाबाच्या झाडाला एक कळीसुद्धा आलेली आहे आणि एक साईड पूर्ण सुकलेली आहे. तर मी ते कापणार होते पण म्हटलं की दुसरी साईड खराब व्हायला नको म्हणून मी परत ते तसंच ठेवलं आणि तसंच लावून दिलेलं आहे. म्हटलं ठीक आहे बघू, त्याच्यामुळे जर ह्याला परत काही म्हणजे होप्स आले, जर व्यवस्थित झालं तर झालं. त्याच्यामुळे म्हटलं थोडे दिवस राहूया, बघू मग नेक्स्ट मंथमध्ये मी कापून टाकेन, कारण की मला ती कळी खराब होऊन द्यायची नव्हती. तर हे बघा, त्यानंतर मी इथे हे तुळशीचं आपलं जे आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असतेच. तर आमची तुळस बघा खूप छान बहरलेली आहे, पण घरात लहान मूल आहे, तुम्हाला माहिती आहे, मल्हार आहे. तो काय करतो की खिडकीमध्ये उतरतो आणि ना सगळ्या झाडांची ना पानच तोडून टाकतो. का त्याला म्हणजे असं माहिती नाही की काय त्याला छान वाटतं ते झाडं तोडताना. तो प्रत्येक झाडाचे ना पानं अशी तोडून टाकतो, त्याच्यामुळे खालची खालची जी पानं आहेत ना त्याने सगळे तोडून टाकलेली आहेत. तर त्याचं असं काम चालू असतं. तर तुळशीला पण तसंच सेम प्रोसेस केली मी की अर्धी माती त्याची काढली आणि त्याच्यामध्ये खत, अर्ध्या ह्याच्यामध्ये खत सगळं मिक्स केलं आणि पुन्हा ती माती त्याच्यामध्ये लावून दिली. तर आता ही जी उरलेली माती सगळ्या झाडांना मी असंच केलं आणि सगळ्या ह्याच्यातून जी माती आणखी थोडीशी होती माझ्याकडे तर ती काढली आणि ही एक्स्ट्राची कुंडी होती माझ्याकडे, सो त्याच्यामध्ये मी आणखी तुळस लावलेली आहे. माझ्या सासूबाईंनी म्हणजे मम्मींनी गावावरून तुळशीचे जे मंजुळा असतात ना त्या घेऊन आलेल्या होत्या. सो त्या म्हटलं आहेत तर आपण लावून देऊ, तुळशीची झाडं जितके लावाल तितके घरामध्ये चांगलेच असतात. सो म्हणून म्हटलं चला लावून देऊ. तर ह्याच्यामध्ये मी लावून दिलेली आहे. सगळ्यात खाली मी खत आणि माती मिक्स करून टाकलेली आहे आणि वरून मी तुळशीचे ते मंजुळा आहेत त्या घातल्या आणि वरून परत थोडीशी माती टाकलेली आहे. तर हे बघा, हे ना लिंबाचं झाड आहे, म्हणजे आता 4-5 महिनेच झाले असेल लावले असेल. 4-5 महिन्यामध्ये इतकंसंच वाढलेलं आहे ते, कारण की आमच्या विंडोमध्ये ना एक छोटीशी खारुताई येते आणि ती त्याचे पानं खाते. माहिती नाही तिला लिंबाचंच झाड का आवडलं ते, त्याचेच पानं ती जास्त करून खाते. नेहमी सकाळी उठल्यावर बघितलं ना की त्याचे पानं तुटलेले असतात, अर्धे खाल्लेले असतात, तर ती खारुताई येते आणि ते पानं खाते. तर हे लिंबाचं झाड असं लावलेलं आहे, त्याला पण असंच केलं की मी सगळी माती नाही काढली, कारण की त्याला जास्त खोल नाही येते, छोटंसंच आहे, त्याच्यामुळे अर्धी माती काढली आणि वर खत टाकलं आणि थोडंसं हलवलं ते, आणि मग परत जी माती काढली ते तेवढीच माती परत वरून टाकलेली आहे त्याच्यामध्ये, कारण की मुळांना त्रास होऊ नये हे जास्त माझ्या डोक्यात होतं, कारण की मुळं एकदा खराब झाली ना की पूर्ण झाड खराब होऊन जाणार. त्याच्यामुळे मग मी मुळांना जास्त हात लावलेला नाही आहे, कारण की आता खूप दिवसापासून खत घातलेलं नाही तर ते ऑफकोर्स नाजूक झालेले असतील, थोडंसं त्रास होईल त्यांना, त्याच्यामुळे म्हटलं नको. तर मग सध्या तसंच मी खत घातलं, वरून माती घातली, जे खडे झालेले होते ते हाताने सगळे मातीचे खडे फोडले आणि छान व्यवस्थित पसरून घातलेली आहेत ती. तर छान झाडं अशी खूप छान अशी मस्त अशी झालेली ती. आणि संध्याकाळच्या वेळेला मी हे करत असते. नेहमी तुम्ही झाडांना खत वगैरे हे सगळं असं करणार असाल ना तर संध्याकाळच्या वेळेला घाला, कारण दिवसा करू नका. ह्याच्यामागे पण कारणं खूप सारे आहेत, जर हे सांगत बसले ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल. पण आता सध्या इतकं सांगते की जर तुम्हाला हे करायचं असेल ना तर तुम्ही दुपारनंतरच ह्या सगळ्या गोष्टी करत जा. तर हे बघा, ह्याचं पण मी सेम तसंच सगळी प्रोसेस केलेली आहे, साईडला ठेवून दिलं. तर इतकी माती सगळ्या ह्याच्यातून थोडी थोडी उरली होती. आता हे शेवटी राहिलं होतं ते मनी प्लांट, तर त्याला पण मी जास्त काही केलं नाही, कारण की ह्याला खाली खूप मुळं होती आणि ती इतकी गच्च बसलेली होती ना की निघता निघत नव्हती, मातीसुद्धा निघत नव्हती. तर म्हटलं आणखी जोर लावून जर काढलं तर मग हे पण खराब व्हायला नको, तर म्हणून मी ह्याचं पण सेम तसंच केलं, वरच्या वरची माती काढली आणि त्याला खत घालून टाकलं. म्हणजे जितकं जास्त नाही, एक मूठभर आपलं खत घातलं, म्हणजे परत एक महिनाभर त्यांना तेवढं पोषण देऊ शकेल. जास्त नाही घालायचे आपल्याला खतं नेहमी, म्हणजे काही पण तुम्ही कुठलंही खत घालताय, गांडूळ खत, शेणखत, जे पण तुम्ही काही झाडांना घालताय ना तर ते प्रमाणामध्येच घाला. जास्त प्रमाणामध्ये घातलं तरी पण त्यांना त्रास होऊ शकतो. आपल्यासारखंच सेम म्हणजे मानवी शरीरासारखंच आहे ते पण. आपण पण जास्त प्रमाणात जर कुठल्या गोष्टी खाल्ल्या तर आपल्या शरीराला त्रास होतात, तसंच त्यांचं पण आहे. जर आपल्या शरीराला काही गोष्टी कमी पडल्या तर आपल्या शरीरामध्ये पण बऱ्याचशा प्रॉब्लेम्स होतात. तसं त्यांना पण काही गोष्टींची कमतरता आपल्याकडनं फक्त आपण पाणीच दिलं तर असं नाही होत ना, आपल्याला पण म्हणजे कॅल्शियम विटॅमिनसाठी फळं वगैरे सगळं खावं लागतं. तसं त्यांना पण ह्या सगळ्या गोष्टी हव्या असतात. तर त्यांचं खतामध्ये सगळं कॅल्शियम विटॅमिन असतं. तसंच म्हणजे सेम आपलं मानवी बॉडी जशी आहे ना, तर सेम झाडांचंसुद्धा तसंच आहे. तर असा विचार करून तुम्ही झाडांवर प्रेम केलं ना, तर झाडंसुद्धा खूप छान सुख देतात आणि मला तर खूप आवडतात. सध्या माहिती नाही की झाडांवर म्हणजे मला खूप झाडं लावावीसे वाटतात. म्हणजे आधी पण मला असं झाडं लावावीसे वाटत होते, पण माझ्या आईच्या घरी घर खूप छोटं होतं, त्याच्यामुळे मला झाडं लावता येत नव्हते. म्हणजे विंडो अगदी नव्हतीच, एकदम छोटीशी विंडो होती, त्याच्यामध्ये एक तुळस होती फक्त, बाकी दुसरे झाडं लावताच येत नव्हती कारण की जागेचा खूप शॉर्ट होता. आता इथे आहे, पण इथे पण विंडो म्हणजे इतकी काही मोठी नाही आहे, पण ठीक आहे, जितकी आहे तितकी त्यात निदान मला 4-5 झाडं तरी लावायला मिळतं आहेत. तर मग मी तरी पण एक एक आणतच असते. एक रिसेंटलीच मी 1.5 महिन्यापूर्वी आणलं होतं आणि 2-3 दिवसांनी मी ते छोट्याशा कुंडीत लावलं, पण माहिती नाही त्याला काय प्रॉब्लेम झाला, ते जळून गेलं बिचारं. तर आणखी मला आणायचं आहे, तर मी आणल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करेलच मी कुठली कुठली नवीन झाडं अजून ॲड करते आहे बाल्कनीमध्ये. तर ही बघा उरलेली माती आहे, ह्याची सगळी मी आता खडी फोडून घेते आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काही काही माती अशी पूर्ण कडक झालेली आहे, त्याचे दगड झालेले आहे, तर ते हाताने सगळे फोडून घेते आणि ही पिशवीमध्ये भरून ठेवते, जेणेकरून उद्या 2-3 दिवसानंतर पाणी घातल्यानंतर माती खाली खाली बसत जाईल कुंड्यांमध्ये. कारण की आता कितीही दाबली ना तरी पण ती इतकी दाबल्या जात नाही हाताने. पाणी घातल्यानंतर ती हळूहळू खाली जशी दबल्या जाईल, खाली बसल्या जाईल ना, त्याच्यानंतर मी ही माती त्या कुंड्यांमध्ये परत म्हणजे वरतून एक्स्ट्रा ॲड करत जाईल, कारण की त्यातलीच ही माती उरलेली आहे. तर ही सगळी आता मी ह्या पिशवीमध्ये भरून ठेवते आणि 2-3 दिवसानंतर परत त्यांना मी घालेल ही त्या कुंड्यांमध्ये. आता हे आवरून झाल्यानंतर पुन्हा झाडं मला विंडोमध्ये ठेवून द्यायचे आहेत. विंडोच्या खाली मी ॲक्च्युली ना खालच्या साईडला जे आपलं नकली गवत असतं ना, म्हणजे खाली अंतरण्यासाठी भेटतं, तसं मी टाकलेलं आहे, त्याला ग्रास बोलतात ते, तर ते मी घातलेलं आहे, जेणेकरून छान असा लूक येईल आपल्या विंडोचा, असं अशासाठी मी टाकलेलं आहे ते. तर हे बघा सगळ्या कुंड्यांमध्ये माझं व्यवस्थित खत वगैरे लावून झालेलं आहे. पाणीसुद्धा थोडं थोडं घातलेलं आहे, मी आता जास्त नाही घातलं, म्हटलं उद्याच घालेन. तर हे बघा हे शेवंतीचं झाड आहे, मनी प्लांट, कोरफडसुद्धा आहे, लिंबाचं झाड आहे, गुलाबाचं झाड आहे, तुळस आहे आणि अजून एक आहे माझ्याकडे. असे म्हणजे मी बऱ्यापैकी हे साठवते एक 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 एक, मला आवडतं झाडांना असं लावायला कुंडीमध्ये, पण बाकी घरच्यांना नाही आवडत इतके लावायला, कारण की त्यांना नको वाटतं. तर 4 वाजता मी याची सुरुवात केली होती, तुम्ही बघताय 7 वाजलेले आहेत आता. मला इतका वेळ माझा गेला ह्याच्यामध्ये, मला कळलंच नाही. आणि मल्हारला मी खाली राऊंडमधला पाठवलेलं होतं सासऱ्यांसोबत, त्याच्यामुळे इतका वेळ मला भेटला करायला. तो असला ना तर तो पूर्णपणे मातीत लोळलाच असता, त्याच्यामुळे तो नसताना मला हे काम करायचं होतं. तर तो खाली गेला. आता एक एक करून मी सगळी ही झाडं आपापल्या जागी ठेवून देते, लावते व्यवस्थित.
तर हे बघा, मी झाडं लावत होते तोपर्यंत मम्मींनी इथे छान झाडू मारून घेतलेला आहे. आता झाडू मारून झाल्यानंतर मला फरशीसुद्धा पुसायची आहे. संध्याकाळचे 7 वाजलेले आहे. मल्हार 4 वाजता बाहेर गेला होता, कधीही तो येऊ शकतो आणि त्यांनी हा पसारा जर बघितला ना तर ह्याच्यात लोळायला सुरुवात करेल. आणि त्याला माती खेळायला म्हटलं तर खूप आवडतं, लहान मुलांना सगळ्यांनाच माती खेळायला खूप आवडतं. तर हे बघा, सगळे झाडं हे असे विंडोमध्ये लावून झालेले आहेत. तर मम्मींनी झाडू मारून घेतलेला आहे. आता मी फरशी पुसून घेते छान. तर हे बघा, हातांची हालत बघा कशी झालेली आहे, मातीमध्ये खेळून आले असं वाटतंय मला. तर खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. लहानपणीचे दिवस आठवले, मातीमध्ये खेळताना हातपाय कसे व्हायचे ते. तर हे बघा, दुसऱ्या दिवशी मी आपल्या झाडांचे हे छोटीशी व्हिडिओ काढून तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर हे मनी प्लांट किती छान दिसतं आहे. सगळीच झाडं खूप छान दिसत आहेत. त्यांना असं कॅल्शियम प्रोटीन मिळाल्यानंतर कसे आपण आपली बॉडी किती छान ॲक्टिव्ह होते ना, तसे ते झालेत असं वाटतंय मला. तर खूप छान दिसत आहेत, मस्त वाटत आहेत. तर मलाही खूप छान फ्रेश वाटते सकाळी सकाळी त्यांना बघून. आणि गुलाबाच्या झाडाला एक छान छोटीशी कळीसुद्धा आलेली आहे, त्याचासुद्धा मी फोटो किंवा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर असे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.